नमस्कार, मी धीरज तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण
मोड आलेल्या कडधान्यापासून डोसे कसे बनवायचे तेच बघतोय. हे डोसे अगदी कुरकुरीत होतात, खायला खूप चविष्ट आणि खास करून प्रोटीनयुक्त आहे. त्यामुळे घरात लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी खायला हवे. बरेच जण मोड आलेले कडधान्य घरी खायला नेहमी कंटाळा करतात, तर अशा वेळेस यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ करू शकता. तर आज आपण याच कडधान्यापासून डोसे कसे बनवायचे तेच बघतोय. तर त्यासाठी इथे मी साधारण 1 कपपेक्षा जास्त मोड आलेले कडधान्य घेतलेले आहे. यामध्ये हिरवे मूग आणि काळे चणे आहेत. हे स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे रवा घालायचा आहे. रव्यामुळे छान असे कुरकुरीत होतात आणि त्याला बाइंडिंग मिळते. फ्लेवर येण्याकरिता अर्धा चमचा जिरं, 1 चमचा धणेपूड, थोडंसं आलं, 3-4 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घातलेला आहे. चवीनुसार मीठ, 2 चमचे आंबट दही आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून डोशाच्या पिठाप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. हे आपल्याला अर्धा तास रेस्ट करण्याकरिता बाजूला ठेवायचं आहे.
जर धीरज किचन मराठीचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूला एक बेल आयकॉन दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक recipe चं, व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.
अर्धा तास झाल्यावर डोसे तयार करायला घेऊ शकता. तर यासाठी तुम्ही कोणताही डोशाचा तवा किंवा नॉनस्टिक तवा वापरू शकता. तव्याला अगोदर चांगल्यापैकी गरम करून घ्यायचं. तवा चांगला गरम झाला की त्यावर थोडंसं तेल लावून टिश्यू पेपरने अगोदर पुसून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून पुन्हा पुसून घ्यायचं. तर इथे आपला हा डोशासाठी तवा सेट आहे. नॉनस्टिक किंवा कोणताही तवा तुम्ही वापरत असाल तर हीच प्रोसेस करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार पळी चमच्याच्या मदतीने बॅटर ओतून अगदी हलक्या हाताने गोल फिरवायचा आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर dosa आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरची बाजू थोडी शिजली की याला तेल लावून घ्यायचं आहे. खालून छान असा ब्राउनिश रंग आला की पलटी करून घ्यायचा. असाच हा आरामात निघतो. दोन्ही साईडने dosa छान भाजून घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्व डोसे तयार करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता डोशाला जाळी मस्त पडलेली आहे आणि छान असे कुरकुरीत झालेले आहे. हे डोसे तुम्ही बटाट्याची भाजी आणि चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा असेच टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात, पौष्टिक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघाल.
अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बघत रहा, घेत रहा आस्वाद महाराष्ट्राचा, फक्त कुठे तर धीरज किचन मराठीमध्ये. धन्यवाद.